मी किरण लक्ष्मण वायदंडे. जसं अण्णांनी नियोजन केलं तसं पहिल्यापासून ते शेवटपर्यंत त्यामध्ये कोणालाही काही अडचण नाही आली. विशेष म्हणजे महिला, लहान पुरुष आणि विशेष म्हणजे त्यांनी असं केलं नाहीये की जेणेकरून बाबा एक व्यक्ती आला, त्या संग चार व्यक्ती आले तरी त्यांना तुम्ही सामावून घेतले, हे सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. आणि विशेष म्हणजे की तुमचे जे कार्यक्रम सहकारी आहेत त्यांनी सुद्धा कोणाला डावललं नाहीये की बाबा 10 बोगीमध्ये 9 मध्ये आले, 9 मध्ये 8 मध्ये, 8 मध्ये 10 मध्ये गेले तरी इथल्या लोकांनी त्यांना सहकार्य केलं. हे सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. दर्शन पण उत्तम झालं आणि तिथला कार्यक्रम सुद्धा महादेवाचे जे भजन कीर्तन झालं ते पण खूप सुंदर झाले. सगळ्यांनी त्याचा आनंद घेतला, नाचण्याचा कार्यक्रम झाला, त्यामध्ये सगळ्यांनी सहभागी घेतला. आणि विशेष म्हणजे प्रत्येक वेळेस तुमचे सहकारी किंवा अण्णा म्हणा किंवा ताई म्हणा, हे प्रत्येक वेळेस लोकांशी संवाद साधत होते, हे महत्वाची गोष्ट आहे. जेवढे रेल्वेचे जेवढे लोक आहे त्यांच्यातर्फे मी अण्णांचे आणि अण्णांच्या धर्मपत्नीचे आभार व्यक्त करतो.